जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. शेवटी तुमच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी जेजुरी गडावरती आयोजित करण्यात आलेलं उपासना शिबिर हे अतिशय छान पद्धतीनुसार आणि सर्वांच्या या ठिकाणी मदतीमुळे पार पडलं. सदर शिबिरामधले अनुभव अतिशय चांगले होते. म्हणजे जेजुरीवासियांनी आमचं केलेलं स्वागत असेल, आम्हाला केलेलं सहकार्य असेल, त्याबरोबरच जे शिबिराचे आयोजक होते त्यांनी सुद्धा या ठिकाणी केलेली सर्व व्यवस्था असेल, ही अगदी गुणवानाखण्याजोगी होती, म्हणजे नाव घेण्याजोगी होती. सदर शिबिरामध्ये आम्ही या ठिकाणी 35 जणांना शेवटी बुकिंग देऊ असं ठरवलं होतं, परंतु ऐन वेळेवरती सुद्धा अनेक उपासक या ठिकाणी दाखल झाले आणि वेळेवरतीच त्यांनी आमचं नाव घ्या म्हणून अशी विनंती केली आणि जवळपास जो आकडा आम्हाला 35 वरती थांबवायचा होता तो जवळजवळ त्या ठिकाणी 45 प्लस एवढा वाढला. परंतु हरकत नाही, या ठिकाणी आयोजकांच्या त्या ठिकाणच्या नियोजनामुळे <clears throat> कुठल्याही प्रकारे बसण्याची जागा असेल, खाण्यापिण्याची सोय असेल, त्या ठिकाणी प्रसाधनाच्या व्यवस्था असतील, याची कुठलीही अडचण आम्हाला आलेली नाही. परंतु एक प्रश्न सातत्याने सारखा यूट्यूबवरती विचारण्यात येतोय, तो प्रश्न असा की सर, यंदाच्या जेजुरीच्या उपासना शिबिरामध्ये आमचा नंबर लागला नाही किंवा आम्ही कॉल केला होता परंतु बुकिंग फुल झाली होती. काही जणांचं म्हणणं आहे की आम्ही कॉल केला होता परंतु तो कॉल वेळेवरती रिसीव्ह केला गेला नाही आणि जेव्हा रिसीव्ह केला गेला तेव्हा असं कळालं की बुकिंग याच्या आधीच फुल झाले आहे, परंतु आमची अतिशय जास्त शिबिरामध्ये सहभागी होण्याची इच्छा आहे, तरी एकदा पुन्हा तुम्ही जेजुरीला शिबिर आयोजित करा. मुळामध्ये हे फर्स्ट अँड लास्ट म्हणजे पहिलं आणि शेवटचं जेजुरीचं शिबिर असावं असंच आमचं ठरलेलं होतं, परंतु तुमच्या सर्वांच्या आग्रहास्तव भविष्यामध्ये किंवा जेव्हा जमेल तेव्हा पुढील महिन्यामध्ये एखादं पुन्हा शिबिर घेण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल आणि ज्यांना या शिबिरामध्ये ॲडमिशन मिळाली नाही त्यांना आपण त्या शिबिरामध्ये नक्कीच ॲडमिशन देऊया किंवा त्या ठिकाणी सहभाग घेण्याची संधी देऊया. आता या उपासना शिबिराचा हा जो व्हिडिओ मी तयार केलेला आहे याच्या काही क्लिप मी या ठिकाणी सर्वांसाठी सादर करत आहे, जेणेकरून या शिबिरामध्ये चालतं तरी काय याचा एक थोडासा आढावा सर्वांना येईल, ज्यामध्ये शक्ती आवाहन क्रिया आहे, थिअरीचा काही भाग आपण यामध्ये घेतलेला आहे. यासोबतच मी ज्या भक्तांसाठी प्रार्थना करतो, ज्या प्रार्थना त्यांना लागू पडतात, ती प्रार्थना करण्याची पद्धत काय आहे, म्हणजेच व्हायब्रेशन देण्याची माझी पद्धत काय आहे, हे सुद्धा आपण थोडंसं त्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. मुळामध्ये माझी व्हायब्रेशन देण्याची किंवा प्रार्थना करण्याची पद्धत अशी असते की मी स्वतः डोळ्यावरती पट्टी बांधून त्या ठिकाणी झोपून समोरच्या भक्तांसाठी प्रार्थना करत असतो.
याचं कारण असं की ज्या वेळेला आपल्या डोळ्यावरती पट्टी बांधून आपण सुप्तावस्थेमध्ये जातो त्यावेळेला ब्रह्मांडाच्या म्हणजेच त्या ठिकाणी असणाऱ्या युनिव्हर्सच्या अनाहत नादाचा संपर्क हा आपल्या ब्रह्मरंध्रासोबत जोडला जातो आणि या काळामध्ये केली जाणारी प्रार्थना ही त्वरित ईश्वरापर्यंत पोहोचते असं मला माझ्या परमपूज्य गुरूंनी स्वामी सुभाषचंद्र सरस्वती यांनी शिकवलेलं आणि तीच पद्धत भक्तांसाठी प्रार्थना करताना मी गेले अनेक वर्ष वापरत आहे. हिचा सुद्धा थोडासा भाग आपल्याला ह्या क्लिपमध्ये बघायला मिळेल. तर चला तर मग या ठिकाणी आता आपण जेजुरीच्या खंडेरायाची आणि अंबाबाईची आरती घेऊन त्यानंतर जेजुरीचं शिबिर कसं झालं एंट्रीपासून ते शेवटच्या भजनापर्यंत आरतीपर्यंत सर्व एका झलकीमध्ये बघूया. चला तर मग.
देवी अंबाबाई परशुरामाचे
आई आरती ओवाळीन माझे माता रेणुकाई, जय देवी अंबाबाई.
मातापुरी
तुझा वास भक्त करीतो ध्यास, संकट समयी धाव घेसी तू खास, जय देवी अंबाबाई.
परशुरामाचे आई आरती ओवाळीन
माझे माता रेणुकाई, जय देवी अंबाबाई.
काय वर्णू
तुझे गुण शेष
थकलासे गान, अज्ञान दासा पायी
अंबे देई
दर्शन, जय देवी अंबाबाई. परशुरामाचे आई आरती ओवाळीन माझी माता रेणुकाई, जय देवी अंबाबाई. जय देव जय देव माझ्या जेजुरीच्या रायान, माझ्या कोंबरच्या राजा, ओवाळी म्हाळसा ओवाळी म्हाळसा भानुबाई लागली पाया, कापराच्या ज्योती पंच प्राणाची आरती, पंच प्राणाची आरती, ओवाळी म्हाळसा ओवाळी म्हाळसा भानुबाई चरणी लागती, फुलाई माळीन हार घालती, देवाला हार घालती, मालावती मुरुळी मालावती मुरुळी गुण हे आवडीन गाती, काया वाचा करून आपला ओवाळीला राजान, आपला ओवाळीला राजा. जेजुरीचा खंडोबा जेजुरीचा मल्हारी पहिला मान पालीचा, श्रीखंडा.
मध्ये शोभे स्थान कडे पठारी, देवा कडे पठारी. येळकोट बोलता उदोकार बोलता न भक्त लागले ध्यानी. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. माते तुझे ध्यान आम्हासी राहो, तुझे नाम मुच्या मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास. अपराध माझे कोटी न कोटी, दयाळू अंबिके घ्यावे हो पोटी. अंबाबाई माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. बोल भवानी की जय. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा
येळकोट.
उपस्थित जनसमुदाय, आपल्या सगळ्यांचं मी जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो व त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आमचे मित्र खंडोबा देवस्थानचे पुजारी निलेश भाऊ बारभाई व आमच्या भगिनी ॲडव्होकेट स्वातीताई या दोघांच्या वतीनं सुद्धा सगळ्यांचं स्वागत करतो. गेल्या अनेक दिवसांपासून सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, यूट्यूबच्या माध्यमातून असेल, अनेक की मार्तंड देवस्थान जेजुरी या ठिकाणी आपल्या जगदंबा देवी संस्थानच्या वतीनं उपासना शिबिराचं आयोजन केलं गेलेलं पाहिजे किंवा उपासना शिबिर.
आणि बहुजन बांधवांचा लोकदेव असलेल्या तीर्थक्षेत्र जेजुरी नगरीमध्ये आज या ठिकाणी शिव आणि भक्तिशक्तीचा मिलाप या ठिकाणी होत असताना जय जगदंब देवस्थान देऊळगाव राजे या ठिकाणी आपले सर्वांचे गुरुवर्य प्राध्यापक मुकुंद महाराज आंधळे सर व अनुयायी यांच्या वतीनं ध्यानधारणा आणि उपासना शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी या शिबिराचे आयोजक आमच्या जेजुरी गावचे सुपुत्र, सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रात सदैव तत्पर असणारं आमचं या ठिकाणी आमचे निलेशजी बारबाई आणि त्यांच्या सुविद्य पत्नी ॲडव्होकेट स्वातीताई बारबाई यांच्या वतीनं हा जो सोहळा संपन्न होत आहे, समस्त जेजुरीकर आणि श्री मार्तंड देव संस्थान यांच्या वतीनं मी या सोहळ्याला शुभेच्छा देतो आणि महाराजांना विनंती करतो की आम्ही धार्मिक अधिष्ठानातून क्षेत्राच्या ठिकाणातून आहोत, भविष्यात आमच्याकडूनही या ठिकाणी या जगदंबा देवस्थानला शक्य तेवढी मदत आणि आमच्याकडून सेवा करून घ्यावी ही या ठिकाणी मी महाराजांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व अनुयायांचे आणि उपासकांचे जेजुरी शहरातर्फे हार्दिक असे स्वागत करतो. धन्यवाद.
विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करावं.
आज वेळात वेळ काढून आपल्यासाठी आले तर मी त्यांचे नारळ आणि पुष्पगुच्छ, गुलाबाचे पुष्प देऊन मी त्यांचं आभार मानते.
उलट तुमच्यामुळे माझं दर्शन झालं. या वहिनी, या इकडं.
शूटिंग कंपनी, शूटिंग आहे कंपनी. शूटिंगमधून फोटो घेता येईल ना आपल्याला.
त्रास काय होते?
त्रास काय होतो ते सांगा.
हा, फार डोक्यापासून पायापर्यंत दुखतंय सगळं, टोचतंय काय गुडघे काय.
दररोज होतं की विशिष्ट दिवशी?
रोजच चालू आहे. बरीच वर्ष झाली चालू आहे दुखतंय ते, टोचतंय पण सगळं.
तालुका आणि जिल्हा कुठला गावाचा?
तालुका जिल्हा सांगा गावाचा.
खटाव तालुका आहे, तडवळे गाव आहे, सातारा.
जिल्हा कुठला? सातारा.
मनालाही त्रास होतो.
सांगत राहा काम तुमचे काय काय.
मलाही होतो त्रास. आम्ही घरात तिघच आहे.
यल्लम्मा आणि फिरंगाई नावाच्या देवीची सेवा जुन्या पिढीमध्ये कोणी म्हातारी बाई वगैरे करत होती का? आजी पणजी?
नाही.
तर या देवीची कुठे दर्शनाला गेलाय का? फिरस्ती किंवा फिरंगाई किंवा यल्लम्मा?
गेलो.
हो,
यांना मात्र
यलंबा.
असंच एका देवभूषाकडे गेलेलो आम्ही.
त्यांना सांगा.
त्याने तो म्हटला तुमचं सगळं दुखणं बरं करतो. काय केलं नाही, पण त्याने ती यल्लमा देवी सोडली आमच्या घरात.
कारण ते जाणवतं, त्याच्यामुळे विचारलं.
आणि काळूबाई पण दिसते घरात.
आणि आमच्या देवाला गेलं तरी सुद्धा नागाई बागाई गेलो तरी त्रास होतो आम्हाला.
पूर्ण नाव सांगा तुमच्या दोघांचं पण मोठ्या आवाजात.
शिवाजी नानक राठोड, राहणार नांदगाव तांडा, तालुका औसा, जिल्हा बंजारा.
मीरा शिवाजी राठोड, राहणार नांदुर्गा तांडा. अडचणी तर आता भरपूर आहेत सर, पण झाल्यावर दुसरं झाले, काहीच गोष्टी असं लक्षात राहत नाही. आणि आमच्या सासऱ्यानं शेत बहिणीच्या नावावर केले, तर बहीण आता फसवायला लागले, नाव शेत देणं झाले. मग शेताचा आड घेऊन माझ्या 14 वर्षाच्या मुलीवर अत्याचार केला, त्याचं केस मी कोर्टात केले. आणि ते झालं तर आणखीन भरपूर अशा गोष्टी आहेत. हां, आता सध्या आम्ही 2.5 लाख रुपये काढून व्याजानं गावातच केला, नांदूरच्या तांड्यामध्ये.
कोणी केला?
मुलांना केलं, नातेवाईकांनी शेतीसाठी लावून केलं. हो, शेतीचा आड घेऊन केलं. आम्ही शेतीसाठी कोर्टात केस केलो ना, त्याच्यासाठी त्यांनी तसं केलं असं. हां,
सध्या केस कुठे चालू आहे?
कोर्टात चालू आहे, औसा कोर्टात चालू.
माझा चेहरा आहे, माझा चेहरा आहे. आता इथे उठते देवाला आता लोक आपल्या बसा करायला असतात. पुढच्या लोकांच्या हिशोबाने.
श्री महालक्ष्मी नमः. महासरस्वतीभ्यो नमः. ॐ ऐं बीज आगच्छ आगच्छ त्वरित आगच्छ स्वाहा. ॐ ऐं आवाहयामि, ॐ ऐं आवाहयामि. ॐ ऐं स्थापयामि. ॐ ऐं स्थापयामि. ॐ ऐं पूजयामि. ॐ ऐं पूजयामि. ऐं ऐं आवाहयामि. ऐं ऐं स्थापयामि. ऐं ऐं स्थापयामि. ऐं ऐं पूजयामि. ऐं ऐं पूजयामि. ॐ ऐं ध्यायामि. ऐं नमस्कारोमि. ॐ श्री महासरस्वती देवता सदाशिव ऋषिः ऐं बीज ऐं शक्ती ऐं किलक जगदंबा आवाहनार्थे जपे विनियोगः। ॐ सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी। त्रिभुवने पाहता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही, सारी विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावशी लवलाही। जय देवी जय देवी महिषासुरमथनी ओ दैत्यासुरमथनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी। प्रसन्न वदने प्रसन्न होशी निज आशा, क्लेशापासून सोडवी तोडी भवपाशा, आम्हे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा। जय देवी जय देवी महिषासुरमदनी हो दैत्यासुरमदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी। मागे मागे प्रार्थना घ्यायची आहे। मा ते एक करी, उदास न करी, भक्तास हाती धरी, विघ्ने दूर करी, स्वधर्म उद्धरी, दारिद्र्य माझे हरी, चित्ती मूर्ती बरी, वरयाम करी, ध्यातो तुला अंतरी, वाचा शुद्ध करी, विलंब न करी, पावे त्वरे सुंदरी, माते जगदंबिके, मला वर दे, दे तू दया सागरे, माझा हेतू पुरे, मनात न उरे, संदेह माझा हरे, जेणे पाप सरे, कुबुद्धी विसरे, ब्रह्म्यख्यधी संचरे, देही पूर्ण करी, भवां बुद्धी, ऐसे करावे त्वरे, आम्हा अनाथासी, नको विसरू, भवसागरी, सांग कैसा तरू, अन्यायी जरी मी, तुझे लेकरू हो, नको अंबिके, दैन्य माझे करू, सखे दुःखिताला, नको दुखवू, दिना बालकाला, नको मोकलू, ब्रिदा रक्षी आपल्या, श्री भवानी, ही प्रार्थना करतो, ऐकून घ्यावी, श्री कैवल्यदायिनी, माते तुझे ध्यान आम्हासी राहो, तुझे नाम अमुच्या मुखासी येवो, माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार तुझ्या चरणास अपराध माझे कोटी न कोटी, दयाळू अंबिके घ्यावे हो पोटी. अंबाबाई तू माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. आता दोनही हात डोळ्यांवरती ठेवायचे आहे आणि शांती मंत्र म्हणायचा आहे. स्वस्ति न इंद्रो वृद्रश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांतिः शांति शांतिः शांतिः. उदयोस्तु श्री अंब उदयोस्तु श्री जगदंब उदयोस्तु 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 उदयोस्तु. एकदम हळुवार.